तंत्रज्ञानामुळे भारत समृद्ध होत असून ज्ञानाच्या जोरावर आपण जगावर राज्य करणार आहोत. तंत्रशिक्षण विभागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जपानमधील सहा विद्यापीठांच्या सोबत करार केला जाणार असून तंत्रशिक्षणासाठी पहिल्या टप्प्यात भारतातील 1000 विद्यार्थ्यांना जपानमध्ये शिक्षणासाठी पाठवले जाणार आहे, अशी माहिती उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील मिरज येथील तंत्रशिक्षण महाविद्यालयात अत्याधुनिक डिजिटल सुविधा व पारेषण संलग्न सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलेले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रिस नायकवडी, जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्राचार्य डॉक्टर संजय परदेशी यांच्यासमवेत प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आखण्यात आलेल्या नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करण्यामध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकच राज्य ठरलं आहे, असे सांगून मंत्री चंद्रकांतदादा पाटील पुढे म्हणाले, केंद्राच्या धोरणाची अंमलबजावणी न करण्याचे काही राज्य सरकारने ठरवले होते. त्यामुळे महाराष्ट्रात त्यावेळी असणाऱ्या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे 2022च्या अगोदर शैक्षणिक क्षेत्राची हानी झाली होती. मात्र पुन्हा आपले सरकार असल्यानंतर शिक्षण क्षेत्रात मोठी प्रगती सुरू झाली. स्किल डेव्हलपमेंट, शिक्षणाचं जगात महत्त्व वाढत चाललेले आणि शासनाने घेतलेल्या योग्य निर्णयामुळे अत्याधुनिक पद्धतीच्या तंत्रशिक्षणामध्ये राज्य आघाडीवर आहे, असे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी सांगितलं.
सहा विद्यापीठामध्ये MOU करायचे आहेत. त्या सगळ्या विद्यापीठांचं म्हणणं आहे की आमच्याकडे मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, लायब्ररी आहे, लॅबोरेटरी आहे, प्राध्यापक आहेत, पण शिकायला पोरच नाही आहे. तर तुम्ही तुमची पोरं द्या, तरी आमचं सगळं युटिलाइज होईल आणि मानवजातीला, कारण जपान हा बौद्ध पंथावर आधारित असल्यामुळे बुद्धाने सगळ्या जगाला इतरांचा विचार कर, इतरांचा विकास कर हे सांगितलं. आणि तिथला प्रत्येक माणूस असा वाकून नमस्कार करतो. नम्रता म्हणजे टोकाची नम्रता असते. सारखं म्हणतो की you want anything you want. तर त्या जपानने माझ्या देशाला उपयोग नाही, परंतु माझ्या बिल्डिंग रिकामी पडल्या आहेत, तुमची पोरं पाठवा असा आग्रह झाला आहे. MOU केल्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये जाहिरात काढणार, 10-20 हजार मुलं ॲप्लिकेशन करतील, त्यांची जपान स्टाईलने एक टेस्ट होईल आणि पुढच्या वर्षी 1000 मुलं पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला जपानमध्ये, विजा आमचा, तिकीट आमचं, राहणं जपानचं, अशा पद्धतीने होईल. आणि त्यामुळे खरं म्हणजे आज मी आलो आणि इथे ज्या अद्ययावत गोष्टी आहेत त्या बघून मला खूप आनंद झाला. तो उपयोग करा.